पण मंडळी, आता तुम्ही पाहत असाल की गणपतीच्या पायापाशी तू सुखकर्ता आणि गूढ त्रिशुंड गणेशाची ही दोन माझी कॉपीटेबल बुक आहेत. तर सर्वप्रथम मी तू सुखकर्ता हे माझं कॉपीटेबल बुक मी प्रकाशित केलं. आता एवढा मोठा ग्रंथ तयार करायचं ते एकट्याने काही गोष्टी काही होत नाही आहेत, त्यामुळे मी सगळ्या लोकांना मी जमवायला मी सुरुवात केली. सर्वप्रथम आमच्या ज्या बोरिवलीच्या सुनीता पाटील आहेत, अंधेरीच्या आसावरी बापट आहे, पुण्याचा आशुतोष बापट आहे, ह्या मंडळींना मी ही माझी संकल्पना सांगितली की बाबा मला तू सुखकर्ता नावाचं एक गणपती बाप्पावरचं एक कॉपीटेबल बुक तयार करायचं आहे. मग ती लोकांनी त्यांचे काही मित्रमंडळी आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केला. आम्ही जवळजवळ ह्या याच्यामध्ये 55 लेख आहेत. तर ही 55 दिग्गज मंडळी आहेत, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामधली दिग्गज मंडळी आहेत, त्यांना आम्ही संपर्क साधायला सुरुवात केली आणि प्रत्येकाला एक एक आम्ही विषय दिला. का आता याच्यामध्ये दिग्गज कोण आहे? चित्रकार पद्मश्री वासुदेव कामत आहेत, परत नंतर आपले भगवान रामपुरे आहेत, नंतर सचिनचा मोठा भाऊ नितीन तेंडुलकर आहेत, असे नंतर स्वानंद पुंड आहेत, आसावरी बापट आहे, सुनीता पाटील आहे, आशुतोष बापट आहे, असे असंख्य लोक आम्ही गोळा, असंख्य म्हणजे काही 55 लोक आम्ही गोळा केले आणि प्रत्येकाला एक एक विषय दिला. मी जेव्हा वासुदेव कामतांना विचारलं की सर तुम्ही दोन हाताचाच गणपती का चित्र करतात, आज एवढे मोठे चित्रकार, मग त्यांनी त्यांच्या भावना त्यांच्या लेखामध्ये लिहिलेल्या आहे की बाबा ह्या मी दोन हात मला का भावतो गणपती, तर त्यांनी तो त्याच्यामध्ये आर्टिकल दिलेलं आहे. अशा मान्यवर मंडळीने त्यांच्या गणेश भक्ती सादर केली आणि असं 55 लेखाचं याचं हे सुंदर कॉपीटेबल झालेलं आहे. फक्त याच्यामध्ये 55 लेख नाही आहेत, याच्यामध्ये गाणपत्य संप्रदायातलं मोठं नाव म्हणजे स्वानंद पुंड. स्वानंद पुंडाने याच्यामध्ये लेख तर दिला आहे, गाणपत्य संप्रदायावरचा त्यांनी लेख दिला आहे, पण त्याने त्याच्यामध्ये 35 चौकटी दिलेल्या आहेत. ह्या 35 चौकटी काय की तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते याच्यामध्ये लिहिले आहेत. म्हणजे एकच तुम्हाला उदाहरण देतो की गणपतीची सोंड डावीकडे असावी का उजवीकडे असावी, सर्वसामान्य माणसं घाबरतात की बाबा कळत नाही. पण स्वानंद पुंडाने स्पष्टपणे उल्लेख केला की शास्त्रामध्ये याचा कुठेही उल्लेख नाही, ती गणपतीची सोंड आहे, त्याने कुठे वळवावी हा त्याचा प्रश्न आहे. त्यामुळे भाव महत्त्वाचा आहे, भीती महत्त्वाची नाही आहे. परत याच्यामध्ये ध्रुवाच का, तुळस का नाही, हे तुमच्या मनातले असंख्य प्रश्न ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला जागोजागी तुम्हाला सापडणार आहेत. अशा पद्धतीने हे आम्ही कॉपीटेबल बुक तयार केलं आहे. मंडळी, तू सुखकर्ता मी जेव्हा करत होतो तेव्हा ह्या तू सुखकर्ता ग्रंथामध्ये, तू सुखकर्ता ग्रंथामध्ये गूढ त्रिशुंड गणेशाचे, म्हणजे आपला त्रिशुंड जो गणपती आहे पुण्यामध्ये सोमवार पेठेमध्ये, म्हणजे कमला नेहरू हॉस्पिटलच्या बाजूच्या गल्लीमध्ये हे मंदिर आहे. हे जवळजवळ 400 वर्षापेक्षा जास्त जुनं मंदिर आहे. तर त्याचे फोटो ह्या ग्रंथामध्ये, ह्या पुस्तकात तुम्हाला पाहायला मिळेल. तर मनामध्ये अशी इच्छा होती की बाबा ह्या मंदिराला जाऊन भेट द्यायचं वगैरे वगैरे, काय पण काय योग येत नव्हता. पण एकदा तो योग आलाच. म्हटलं ह्या गणपती बाप्पासाठी आपण काय करावं, तर हा जो त्रिशुंड गणपती आहे पुण्यामध्ये, तर याच्यावर आत्तापर्यंत एकही पुस्तक प्रकाशित झालं नाही. लेख बऱ्याच लोकांनी लिहिले. तर मग एक संकल्प केला की म्हटलं आपण ह्या त्रिशुंडावर आपण एक सुंदर पुस्तक तयार करावं आणि हे गूढ त्रिशुंड गणेशाचं एक छोटंसं कॉपीटेबल बुक मी फक्त एका मंदिराला, एका गणपती बाप्पाला मी हे वाहिलेलं आहे. मी जेव्हा त्याचा अभ्यास करत होतो तेव्हा पुन्हा एकदा गोबा देगलूरकर, घाणेकर सर हे माझ्याबरोबर आणि त्या मंदिराचं त्यांनी निरीक्षण केलं. ह्या मंदिरामध्ये काय काय आहे गोष्टी हे सरांनी टिपल्या आणि हे त्यांच्या त्यांच्या लेखामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही हे गूढ त्रिशुंड गणेशाचे पुस्तक केलं. याच्यामध्ये अनेक मान्यवर मंडळी आहेत, त्यांचे लेख आहेत आणि ते एका एका मंदिराला, एका गणपती बाप्पाला. आणि याचं वेगळे पण असं की याच्यामध्ये आम्ही 77 व्हिडिओ पण दिलेले आहेत की तुम्ही स्कॅन करून तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळे पुण्यात कधी जर तुम्ही गेला तर आवर्जून ह्या गणपतीच्या मंदिराला तुम्ही जा, कारण का हे खूप काही एक ऐतिहासिक ठेवा ह्या पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे गूढ त्रिशुंड गणेशाच्या गणपतीला आवर्जून तुम्ही भेट द्या आणि त्याचं दर्शन घ्या. आणि तीन सोंडेचा तो गणपती आहे, त्यामुळे तो तीन सोंडेने तुम्हाला भरभरून देईल. हा तीन सोंडेचा सहा हाताचा मयुरावर बसला आहे, एक सुंदर मूर्ती शिल्प तुम्हाला पाहायला मिळेल.